काय झालंय काय माहिती, इथं येऊन बसलाय. रोज ह्याला एवढे फोन करते तर उचलत नाही. काय झालंय तुला? बोल की, काय झालंय तुला? किती फोन केलेत मी?
मला नाही बोलायचं. तू एक तर माझं डोकं हलू नकोस, माझं आधी डोकं हल्लंय, तू शांत बस जरा.
काय झालंय सांगशील का आता? किती फोन केलेत बघ.
अरे फोनचा नाही काय संबंध आहे का? मी ना उचलायचा मला फोन बस. मला सांग, आपण मी ज्यावेळेस कॉलेजला आलो बरोबर का नाही, त्यावेळेस आपला माझा किती थाट होता बघ. मी प्रत्येक गोष्टी लीडर होतो, मॉनिटर होतो, खेळात बिळात एक नंबरला होतो, आपण सगळे दोघं टॉपर होतो, होतो का नाही सगळ्या गोष्टीत आख्या कॉलेजला. काय आपला थाटमाट होता, काय स्टेटस होतं. आणि तो कोणसाच्या आज का काल आलेला, तो आता सगळा टॉपर पण झाला सहा महिन्याच्यात. प्रत्येक गोष्टीत त्याला लीडर बनवलंय सरांनी, प्रत्येक गोष्टीत. आज मला मित्र सुद्धा बोलायला लागली तर, अरे तू काय होतास आणि काय झालंयस, सगळे मला आपल्या दोघांविषयीच बोलतात.
मग त्याचा आणि माझ्याशी काय संबंध आहे?
अरे मी कुठं म्हणतोय त्याचा आणि तुझा काय संबंध आहे, पण तो बघ ना किती पुढे चाललाय. हाय का मला काय ओळख बिळख आहे का कॉलेजमध्ये? आता कोण बघतंय का माझ्याकडे तरी? हा
मग आता नक्की करायचं काय आहे?
आता काय करायचं तेच माझं डोकं चालणार नक्की काय करायचं ते. मला काय आयडिया सुचली, तुझं माझ्या खरं प्रेम आहे ना?
हा,
हा मग आता आहे ना तू त्याच्यावर प्रेम करायचं.
हे काय बोलतोय तू?
अरे खरं नाही रे, खोटं खोटं करायचं, पण त्याला आहे ना पैशाचा माज आहे. हे जे सगळं कर केले ना त्यांनी, आपल्यापेक्षा जो टॉपर जायचा प्रयत्न करतोय ना, तो काय असा असा तसा हे कष्टबिष्ट घेऊन गेलेला नाही तो, हे का नाही पैसाचा मा माज दाखवून तो गेलेला आहे वर. त्याचा ना पैशाचा सगळा माझा उतरायचा आणि त्याला लुटायचा तू फक्त आहे ना काही करून तू त्याला जाळ्यात गुंतवायचा तुझ्या, पण खोटं प्रेम करायचं. काय करशील का एवढं माझ्यासाठी?
ठीक आहे, आता तू म्हणतोस तर तुझ्यासाठी वाटेल ते करते मी.
हां नक्की कर काय.
ठीक आहे, जाते मी.
हां सच्च्या लय उड्या मारले सहा महिने, आता तुला नाही ना असा खाली भिकारी बनवला तर नावाचा पण अक्षर नाही. हा
बरं झालं पैसे घाललं. म्हटलं खायला काहीतरी शोधावं म्हणून डबं हुडकलं. एक सोडून तीन नोटा मिळाल्या. मग पोरगी फिरवायचं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे? अहो, पोरगी फिरवायचं म्हणजे पैसे लागतात. सगळे डबं शोधलं पाहिजे. नक्कीच दुसऱ्या पण डब्यात पैसे असणार. आताच्या पुरतं तर भागलं या, बघू पुढची पुढे. अपेक्षा, अरे थांब ना, अरे किती आवाज देतोय? हा थांबायचं तरी. हो, तुझ्यासाठी काय घेऊन आला? मोबाईल. तू म्हणाली होतीस ना मोबाईल पाहिजे, घे. आणि हो, परत आता सायकलवर फिरणं सोडून दे, तुझ्यासाठी आपण स्कूटी घेऊ.
Thank you.
हा,
चल बाय.
बाय.
आता तू काय पण माग, तुझ्यासाठी देणार मी. हा हा ठीक आहे ठीक आहे, येतो मी. ठेव, बाय.
अरे बाबा सचिन काय करतोय रे?
काय नाही बसलो होतो, बोल की.
अरे बाहेर ना आली आई, जरा पाणी तांबभर तरी आणून द्यायचं नाही का?
नाही मला तसलं काय सांगू नको, तुझं तू घे.
अरे गुरांना खायला टाकलं नाही, पाणी पाजलं नाही, रानात तर काम करून आली, कट्टळून आली मी. हा घरातलं बी बघायचं, बाहेरचं बी बघायचं.
मला कॉलेजची भरपूर काम आहेत, अभ्यास आहे मला, तीच गुरांचीच कामं करत बसू का मी?
अरे बाबा आई बापाचं बी थोडं ऐकत जा.
तुला वाटतंय का मी तुझं ऐकत नाही? अरे सगळं तुझंच ऐकतो ना मी.
अरे बाळा हो, आता बाहेर ना आले, थोडं तांबेभर पाणी आणून दिलं तर बिघडलं असतं का तुझं? हा माझ्या आईचं बी ऐकायचं नाही का? अरे ते कपाटातले पैसे कुठे गेले?
आता मला काय माहिती, मी नाही बघितलं ना पैसे. तुला काय वाटतं मी पैसे घेतलेत का?
अरे कालच्या धरून ते बाप ओरडतोय पैशासाठी.
हेच तुमचं मला पटत नाही. काय झालं की पोरांनी केलं, आता मी कसं तरी कुणाकडून तरी पैसे घेऊन मी कॉलेजची फी भरतोय, आणि मी कशाला डब्यातले पैसे घेईन?
अरे पण विचारलं म्हणून काय झालं?
विचारलं मग काय झालं, पोराची कोणतीच गोष्ट तुम्हाला पटणार नाही. मी घेतलेत का पैसे? yok, तू कुठे ठेवती तुझ्या नाही ध्यानात राहत, आणि मला विचारतीस पैसे कुठे गेले.
अरे बाप ओरडत होता काल.
अरे मग मी चोरलेत का पैसे? हा
अरे त्याला मिठाला सुद्धा पैसे नाही बाळा.
yok, तूच कुठल्या तरी डब्यात ठेवले असतील ती बघ. सारखी किरकिर किरकिर किरकिर. अपेक्षा माझ्याकडून तुझ्या लय अपेक्षा होत्या ना, तुझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करणार. काय म्हणालीस? मला वडापाव खायचा आहे. अरे फाईव्ह स्टारला पिझ्झा चारला तुला. तू म्हणली फिरायला मांढर देवीला जायचंय, मांढर देवीला काय जाती, चल म्हणलं महाबळेश्वरला फिरायला, नेलं का नाही फिरायला? हा, आणि तू काय म्हणालीस की मला मंगळसूत्र पाहिजे, तुझ्या नावाचं मंगळसूत्र पाहिजे.
हो.
तुला काय वाटलं नाही घेऊन येऊ शकत? हे बघ, तुझ्यासाठी मंगळसूत्र आणलंय, ते पण माझ्या आईच, आणि फक्त तुझ्यासाठी आणलंय. धर.
वा वा वा, लाज वाटते का नाही रे तुला की जिच्या सौभाग्याचं लेण आहे ते तू माझ्यासाठी घेऊन आलास?
हा
की जिने तुला लहानाचं मोठं केलं, नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवलं, की जी रानात काबाड कष्ट करते, तुझ्या कॉलेजची फी भरते, तिचं तू मंगळसूत्र घेऊन आलास. माझं तुझ्यावरती कधी खरं प्रेम नव्हतंच रे.
म्हणजे तू नाटक केलंस माझ्याशी?
अरे तुझ्याशी नाटक काय करायचं? अरे उद्या तुला माझ्यापेक्षा एखादी चांगली पोरगी भेटली ना तर तू तिच्यासाठी माझा जीव द्यायला पण कमी नाही करणार. हे घे तुझ्या आईचं मंगळसूत्र आणि निघ इथून हल कुत्र्या.
ए सच्चा,
बोल की.
काय मग कसा उतरवला पैशाचा माज? हा
म्हणजे हे सगळं तू केलंस?
मग ते सांगायचं काय ते मीच केलंय. तुला काय कळलं नाही कोणी केलंय ते? तुला वाटलं ती खरं प्रेम करते तुझ्यावर, आणि तू पण येड्यासारखं खरं प्रेम करतोस तिच्यावर. हा मग बाबा जिरली का मग? लय पैशाचा माज दाखवत होतास ना, आणि हाच पैशाचा माज दाखवून तू कॉलेजचा टॉपर बनलास ना. हा आणि तुला काय वाटलं की तुझ्या खरं प्रेम करते? अरे हाड, ती ना माझ्यावर खरं प्रेम करते, कळलं का? आणि माझं ऐकून तिने सगळं हे केलंय. आणि भावा प्रेम हे ना पैशांना नाही केलं जात, प्रेम हे ना मनातून केलं जातं, मनातून. आणि ती माझ्यावर तसंच प्रेम करते मनातूनच, कळलं का?
तुला वाटत असेल तुझ्यावरती ती मनापासून प्रेम करते, अरे पण तुला पण कधी टांग मारेल आणि तिसऱ्याच हात धरून पळून जाईल सांगता येत नाही, लक्षात ठेव.
हम्म. अरे जा, ते पुढचं पुढं बघील, मी नाही विचार करत. आणि मी जर विचार करत असतो ना तर आता कॉलेजचा टॉपर नसतो, एवढं लक्षात ठेव. हा ती काय आणि तू काय, माझ्यासाठी कोण मायना राखत नाही, कळलं का? मी मी स्वतः आहे आणि माझ्यासारख्या जगात कोण नाही, एवढं ध्यानात ठेव.
बस की, जा की.
हा मला बोलायला लावू नकोस, कळलं का? मग तुला माहिती आहे, मग तू असं करतो म्हणून मी दारू पितो.